सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथे बिबट्याची दहशत वाढली आहे. पाळीव कुत्रे उचलून नेण्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी बिबट्याने पुन्हा धुमाकूळ घातला. कुटुंबियांसमोर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात शेळीचा जागीच मृत्यू झाला. याबाबत वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना कळवण्यात आले, मात्र कर्मचाऱ्यांनी भेट दिली नाही. धुळगाव अशी कोपरगावाची ओळख निर्माण झाल्यामुळे कोपरगाव शहरातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या व्यवसायाची पार वाट लागली होती. मात्र आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरासाठी दिलेल्या भरमसाठ निधीमुळे कोपरगाव शहर धूळमुक्त झाले असून व्यवसाय वृद्धी होण्यास मोठी मदत झाली असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव यांनी म्हटलं आहे. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरवासियांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी निवडून आल्यापासूनच अतिशय तत्परतेने कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पाच नंबर साठवण तलावाचे खोदाई काम प्रारंभ करून सुरुवात केली होती. कोपरगाव शहराला धूळमुक्त करायचेच असा त्यांनी निश्चय केला होता. त्यामुळे कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवताना कोपरगाव शहरातील रस्त्यांना देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. त्यामुळे कोपरगाव शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांचा विकास झाला आहे. ओबीसी बहुजन समाजाला ब्राह्मण समाजाची भीती दाखवून हक्काचे आरक्षण लाटण्याचा डाव राज्यातील प्रस्थापित पुढाऱ्यांनी चालवला आहे. ओबीसींच्या पुढील पिढ्यांसाठी समाजांनी एकत्र येऊन संघर्ष करण्याचे आवाहन ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष यात्रा मंगळवारी सायंकाळी पाथर्डी शहरात दाखल झाली. यावेळी नाईक चौकात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्याप्रसंगी हाके बोलत होते. वेगवेगळी आमिषे दाखवून धर्मांतराचा प्रयत्न करणाऱ्या धर्मप्रचारकांना गावबंदी करा अशी एकमुख मागणी राहुरी तालुक्यातील उंबरे येथे बोलविलेल्या विशेष ग्रामसभेत नागरिकांनी केली आहे. त्याचसोबत धार्मिक, शिक्षण, आरोग्य, विकास कामाच्या निविदा अशा विविध विषयांवर वादळी चर्चा झाली. यावेळी गावात पशुहत्याबंदी, दारूबंदी तसेच बाहेरील धर्मप्रचारकांचा गावबंदी असे अन्य महत्त्वपूर्ण ठराव पास करण्यात आले आहे. सध्या महाविद्यालयीन विद्यार्थिनींना रोड रोमियोचा चांगलाच त्रास सहन करावा लागत आहे. शहर परिसरात मुलींच्या छेडछाडीचे प्रमाण देखील वाढले आहे. मात्र श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील ग्रामस्थांनी महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा पाठलाग करणाऱ्या रोड रोमियोची संतप्त जमावाने दुचाकी जाळून टाकत चांगलीच अद्दल घडवली. या घटनेत एकाच नागरिकांनी पाठलाग करून ताब्यात घेतले तर दुसरा पसार झाला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. काम मार्गी लावण्यासाठी पाठपुरवठा करणे महत्त्वाचे असते. आंदोलन करून प्रश्न सुटत नाही. पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून बुऱ्हाणनगर व इतर चौदा गाव पाणी पुरवठा योजना व मिरी तिसगाव पाणी पुरवठा योजना नवीन पंप बसवून लवकरच कार्यान्वित होणार आहे, असे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितलं आहे. शहर परिसरात बुधवारी पहाटेपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. पहाटेपासून रात्रीपर्यंत सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे विद्यार्थ्यांसह सर्वांचे हाल झाले. पाथर्डीच्या आठवडे बाजारात भाजी विक्रेत्यांसह शेतकऱ्यांच्या भाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसामुळे ग्राहकांनीही बाजारपेठेकडे पाठ फिरवली. त्यामुळे भाजीपाला खराब झाल्याने त्या रस्त्यावर फेकून द्यावा लागला. रस्त्यावरील पाण्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना कसरत करावी लागली आहे. तसेच उपनगरातील मातीचे रस्ते देखील चिखलमय बनले आहे. ahmednagar जिल्ह्यातील अपघाताच्या मालिका सुरूच असून आता आणखी एक अपघाताचे वृत्त समोर आले आहे. भरधाव चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या एका दूध संकलन केंद्रात घुसून अपघात झाला असल्याची घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे घडली. या घटनेत संकलन केंद्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही घटना मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास घडली. वांबोरी येथे जिल्हा परिषद विश्रामगृहाजवळील चौकात गांधले यांचे दूध संकलन केंद्र आहे. शिर्डीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिर्डीत साई संस्थांच्या रुग्णालयातील कचराकुंडीत स्त्री जातीचे बेवारस अर्भक प्रसूती वॉर्ड शेजारील कचराकुंडीमध्ये सापडले. मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास ही घटना घडली. हा प्रकार पुढे आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मुलगा मुलगी एक समान असतात असे सर्वजण म्हणत असतात, परंतु समाजात अद्यापही मुलीस नाकारले जात आहे हे वास्तव अशा अनेक घटनातून समोर येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अशी घटना चिंतेचा विषय बनत आहे. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर वारीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने विशेष बस सोडण्यात आल्या होत्या. संगमनेर आगाराच्या एकूण पंचवीस बसेस होत्या. त्या बसेसमधून अठ्ठावीस हजार चारशे एकोणनव्वद प्रवाशांनी प्रवास केला. सात ते एकवीस जुलै या पंधरा दिवसाच्या कालावधीत संगमनेर आगाराला सवलतीसह एकूण सतरा लाख दहा हजार चारशे एकतीस रुपये इतके उत्पन्न मिळाले, अशी माहिती संगमनेर आगार प्रमुख प्रशांत गुंड यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.